नमस्ते. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज एक प्रश्न घेणार आहोत आणि हा प्रश्न कित्येकदा आपल्या सगळ्यांनाच येतो. कधी-कधी आपले आसपासची लोकं किंवा आपले आप्तेष्ट, स्नेही आपल्याला विचारतात की अरे बाबा काय करू, असं असं आहे, योग्य आहे का? खास करून आध्यात्मिक दृष्टीने जेव्हा आपण पाहतो की हे योग्य आहे का? कारण की ही अशी एक गोष्ट आहे त्याचा एक संदर्भ नाहीये इतिहासामध्ये, शास्त्रांमध्ये, तर मग काय करायचं? आणि हा प्रश्न विचारलेला आहे जयंती गोखले यांनी ठाण्यावरून की दादाश्रीजी, देहदान किंवा नेत्रदान करावं की नाही? हा प्रश्नही फार महत्त्वाचा ठरतो, कारण की आपण आध्यात्मिक व्यक्ती जेव्हा बनत असतो, घडत असतो किंवा ती वाटचाल करत असतो, तेव्हा आपण प्रत्येक गोष्टींना निरखून पाहतो की बाबा हे चुकीचं तर नाहीये, आपण व्यवस्थित करतोय का? तर हा प्रश्न तसा म्हटला तर फारच चांगला महत्त्वपूर्ण प्रश्न आहे आणि लोक विचारतात सुद्धा की देहदान किंवा नेत्रदान केल्याने आपल्या आत्म्याला गती मिळते का? आणि हे चांगलं कार्य केल्याच्या नंतर पुढच्या जन्मात याचा आपल्याला काही फायदा मिळतो का? काही लाभ मिळतो का? तर हे दोन प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. तर आपण समजण्याचा प्रयत्न करू इथे. तर शास्त्र कसा पाहतो इथे, धर्म कसा पाहतो की पंचतत्वांपासून बनलेलं हे शरीर आहे आणि जेव्हा तुमचा जन्म होतो, तुम्ही शरीराच्या रूपात इथे पृथ्वीवरती येता, तेव्हा तुमचा शेवट जो असतो, जाण्याची वेळ जेव्हा येते, तेव्हा तुम्हाला पंचतत्वाच विलीन व्हायचं असतं. तर पंचतत्वांपासून बनलेलं शरीर जेव्हा जातं तेव्हा ते पंचतत्वांमध्येच विलीन झालं पाहिजे, असं शास्त्र सांगतं. आता हे होत असताना, ही यात्रा चालू असताना आपण जर नेत्रदान केलं किंवा किडनी दिली कोणाला आपण, म्हणजे याचा अर्थ असा झाला की जसं शरीर होतं तसं आपण पुन्हा ते दिलेलं नाहीये. जाताना हे शरीर असं झालं की कुठेतरी अर्धच राहिलेलं आहे. मग योग्य आहे का धर्माप्रमाणे किंवा आध्यात्मिक दृष्ट्याही जर आपण पाहतो, हे योग्य आहे का? तर आता ह्याचं व्यवस्थित कुठेही विश्लेषण किंवा स्पष्टीकरण दिलेलं नाहीये.
तर आपण मैत्रीबोध परिवार इथे कसा पाहतो? आपण असं पाहतो की कोणतेही कार्य, काहीही तुम्ही जेव्हा कर्म करता त्याच्या पाठी कल्याणाचा भाव असेल, लोक कल्याणाचा भाव असेल तर ते योग्यच आहे. म्हणजे जर तुम्हाला असं वाटत आहे की बाबा कोणाला गरज आहे, आपण जर एक अंग देऊन कोणाचं जीवन वाचवू शकतो, जीवनाचं रक्षण करू शकतो, मग का नाही द्यावं? तर इथे काय आहे, इथे तुम्ही नाही आहात, इथे तो व्यक्ती आहे, त्याच्यासाठी आपण करतोय. आपण स्वतःसाठी नाही करत आहोत की हे दिल्यानंतर माझी गती, आध्यात्मिक गती मला मिळेल, माझी वाटचाल चांगली होईल, माझी जी आत्मा आहे त्याची ग्रोथ चांगली होईल, असं आपण विचार करून देहदान किंवा नेत्रदान नाही करत आहोत. आपण का करत आहोत? तर कोणाला तरी गरज आहे, त्या व्यक्तीमध्ये एक अंग कमी आहे आणि माझ्याकडे ते आहे देण्यासाठी, मी तयार आहे, म्हणून आपल्याला करायचं असतं. तर असाच एक प्रसंग आहे शास्त्रांमध्ये, आपल्याला पुस्तकांमध्ये पाहायला मिळतं. ऋषी दधीची, त्यांना जेव्हा विनंती केली गेली देवतांद्वारे की आम्हाला तुमच्या हाडांची गरज आहे, तर तुम्ही द्याल का? मग त्यांनी काय करावं? त्यांनी आपलं शरीर, देह त्याग केलं आणि सगळी हाडं देवतांना दिली की तुम्ही यांचा उपयोग कल्याणासाठी करा. हे असंच मी इथे एक उदाहरण दिसतं आपल्याला की जर ऋषीमुनी करू शकतात लोककल्याणासाठी, तर एक साधारण व्यक्तीही तीच भावना ठेवून हे कार्य करू शकतात. हे तुम्हाला वाटत असेल की नाही कोणासाठी तरी चांगलं होईल, कोणाचं भलं होईल, कल्याण होईल, मग आपण करावं हे. पण दृष्टिकोन असा नसावा की त्याच्यामुळे माझ्या आत्म्याची गती चांगली होईल किंवा माझी आध्यात्मिक उन्नती चांगली होईल, असं विचार करण्याची गरजच नाहीये. जर तुम्हाला खरोखरच आध्यात्मिक उन्नती चांगली करायची असेल तर मग त्याच्यासाठी काय गरज आहे? चांगल्या विचारांची, चित्तशुद्धीची, आत्मशुद्धीची, चांगल्या कर्मांची. जेव्हा आपले आचार विचार चांगले असतात, शुद्ध असतं, शुद्ध भाव असतो, आपोआपच आपली आध्यात्मिक प्रगती चांगली होते, आध्यात्मिक वाटचाल चांगली होते. दुसरं काही करायची गरज नसते मग त्यावेळेस. मग तुम्ही उगाचच विचार करू नका की हे केल्यानंतर माझी आध्यात्मिक प्रगती चांगली होईल का, विचार करायची गरजच नाहीये. कुठेतरी कुणाला तरी काहीतरी लागतंय, हवंय आणि ते मी करू शकतो म्हणून आपण हे करावं.
दुसरा भाग असा ह्याच प्रश्नाचा की पुढच्या जन्मात आपल्याला काही मिळेल का? मग त्याच्यासाठी आपल्याला आज विचार करून अर्थ नाहीये. चांगलं करूनही लोकांचं वाईट होतं. असे आपण तुम्ही इतिहासामध्ये किती महात्मा होऊन गेले, पुण्यजन होऊन गेले, खूप चांगलं काम त्यांनी केलं तरी सुद्धा त्यांच्यावर वाईट झालंच. मग आपणही किती जरी चांगलं काम केलं तरी आपल्याबरोबरही वाईट होऊ शकतं. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा की बाबा मी खूप चांगलं केलं तरी वाईट होऊ शकतं, तर मग का म्हणून आपण पुढच्या जन्माची तयारी आता करावी? तर आपण काय करावं, तर आपण आजच्या जन्माचीच, आतासाठीच काय करता येईल त्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करू की मला आता काय करायचंय आणि माझ्यासमोर जो प्रश्न आहे त्याला मी कसं सॉल्व्ह करू, माझ्यासमोर जी समस्या आहे त्याला मी कसं ठीक करू, ह्याच्या बाबतीत आपण विचार करावा. दुःखांपासून मुक्ती हवी आहे, समस्यांपासून मुक्ती हवी आहे, ईश्वराचा अनुभव करायचा आहे, सत्य जवळून पाहायचं आहे. मग अशा वेळेस काय करायचं? परिवर्तनाची वाटचाल, आध्यात्मिक परिवर्तन हाच तो एक मार्ग आहे जेणेकरून तुम्ही ह्या जीवनात संपूर्णतः मुक्त होता, आनंदाचा अनुभव करता, शांतीचा अनुभव करता. पुढचे 7 दिवस तुम्ही ह्या उत्तरावरती विचार करा. काही प्रश्न असतील, शंका असतील, नक्कीच विचारा. आपण पुन्हा एकदा नवीन प्रश्न घेऊन किंवा नवीन सूत्र घेऊन भेटू. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.